shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 8 एप्रिलला म्हणजे सोमवारी या दिवशी आलेल्या आहेत सोमवती अमावस्या. या अमावस्येला दर्शी अमावस्या असं देखील म्हटलं जातं. जेव्हा अमावस्या ही सोमवारी येते तेव्हा त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. ही तिथी प्रामुख्याने पितरांना समर्पित आहे. या दिवशी पितरांसोबत माता लक्ष्मीची सुद्धा पूजा केली जाते. प्रत्येक महिन्यात अमावस्या ही येते. महिना तसेच वारानुसार अमावस्या तिथीचे महत्त्व सुद्धा वेगवेगळं असतं. सोमवती अमावस्या ही अत्यंत सर्वश्रेष्ठ अमावस्या मानली जाते. प्रत्येक अमावस्येला दानाला आणि स्नानाला विशेष महत्त्व आहे. म्हणून या सोमवती अमावस्येला सुद्धा ब्रह्ममुहूर्तावरती उठून पवित्र नदीत स्नान करणे तसेच आपल्या क्षमतेनुसार इच्छेनुसार दान केल्याने आपल्याला पुण्याची प्राप्ती होते. पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात. परंतु आता सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य नसतं. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठणं सुद्धा शक्य नसतं. अशा वेळी जेव्हा आपण घरी आंघोळीच्या पाण्यात एखादी वस्तू टाकतो तेव्हा आपल्याला पवित्र गंगेमध्ये स्नान केल्याचं पुण्य मिळत असतं. तसेच सोमवती अमावस्येला व्रत देखील केले जाते. या दिवशी माता लक्ष्मीसोबतच देवी पार्वती आणि महादेवाची पूजा केल्याने विशेष लाभ सुद्धा मिळत असतात आणि यामुळे आपल्या विवाहिक जीवनात सुख समृद्धी नांदत असते. आणि म्हणूनच अमावस्येच्या दिवशी आपलं शरीर शुद्धीकरण होणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच आपल्याला आंघोळीच्या पाण्यात अशी एक वस्तू ही टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने जीवनातील सर्व शत्रू हे नष्ट होतील आणि आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट येणार नाही. असा हा अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय का करायचा आहे. जर आपल्या जीवनामध्ये खूप शत्रू वाढलेले आहेत, शत्रू हे कधी कधी आपल्या अगदी जवळचे असतात, आपल्या आजूचे बाजूचे, आपले घरातले एक व्यक्ती जे असतात ते सुद्धा कधी कधी एकमेकांचे शत्रू बनलेले असतात. काही शत्रू गुपित असतात, त्यांची नावं देखील आपल्याला माहीत नसतात. अगदी आपल्या जवळचे असतात, आपल्यासमोर खूप गोड बोलतात, परंतु आपल्या मागे आपल्याबद्दल वाईट बोलतात. आपलं कसं वाईट होईल याचे ते प्रयत्न करत असतात. तसेच या शत्रूंमुळे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये अनेक अडचणी देखील येतात. कधी कधी आपले महत्त्वाची कामंसुद्धा पूर्ण होत नाही.
या शत्रूंमुळे आपल्या कुटुंबामध्ये सतत भांडणं देखील होत असतात. म्हणून या जीवनातील सर्व शत्रूंपासून मुक्त होण्यासाठी, जीवनातील सर्व शत्रू आणि अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर जर तुम्ही हा उपाय केला तर तुमच्या कुटुंबावर कधीही वाईट संकट येणार नाही. तुमच्या कुटुंबामध्ये नेहमी सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहील. तर पहा, आपल्याला या सोमवती अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठून स्नान करून आपल्याला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. हा कलश भरून घेतल्यानंतर ना एक वाटीभर आपल्याला उडीद घ्यायचे आहेत. जे काळे उडीद असतात तर ते काळे उडीद घ्यायचे आहेत. एक नारळ घ्यायचा आहे, 2 अगरबत्त्या घ्यायच्या आहेत आणि एक पावशेर किंवा अर्धा किलो तेल घ्यायचं आहे. हे तेच तेल घ्यायचं आहे जे आपण दिव्यामध्ये वापरतो. या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला सकाळी अंघोळ केल्यानंतर ना मारुतीच्या मंदिरात जायचं आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे मारुतीचं मंदिर असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. गेल्यानंतर ना सर्वप्रथम तुम्ही तेल घेऊन गेलेले आहेत तर ते तेल तिथे मंदिरामध्ये एखादा दिवा जर चालू असेल तर त्या दिव्यामध्ये तुम्ही नेलेलं तेल ओतायचं आहे किंवा मंदिरामध्ये दिवाच नसेल तर घरून एखादा दिवा घेऊन जा, ते तेल दिव्यात टाका आणि तो दिवा तिथे प्रज्वलित करा. यानंतर जे पाणी तुम्ही घेऊन गेले आहेत ते पाणी तुम्हाला मारुतीला अर्पण करायचं आहे. उडीद तुम्ही घेऊन गेले आहेत तर ते उडीद तुम्हाला त्यांच्या चरणी अर्पण करायचे आहेत. दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या शत्रूपासून मुक्ती मिळावी. शत्रूचं नाव असेल तर नाव घ्या, शत्रूचं नाव तुम्हाला माहीत नसेल तर तुमचे गुप्त शत्रू आहेत, तुम्हाला नाव माहीत नाही, परंतु त्यांच्यापासून माझी मुक्ती व्हावी अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तो नारळ तुम्हाला त्यांच्या चरणी अर्पण करून यायचा आहे. नारळ तुम्हाला फोडायचा नाही, कारण आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की सोमवारी नारळ हा कधीही फोडला जात नाही. यामुळे नारळ आपल्याला न फोडता अर्पण करायचा आहे. तिथे बसून तुम्हाला जयराम श्रीराम जय जय राम या मंत्राचा जप करायचा आहे. मग तो तुम्ही 21 वेळा करा, 51 वेळा करा किंवा मग 108 वेळा करा, तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. दोन्ही हात जोडून मारुती रायाला पुन्हा तुमच्या जीवनातील शत्रू नष्ट होण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि तुम्हाला घरी यायचं आहे. हा उपाय केल्याने 100% तुमच्या जीवनातील सर्व शत्रू अडचणी या दूर होतील. आता मेन आपल्याला आंघोळीच्या पाण्यात कोणती वस्तू टाकायची आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, सोमवती अमावस्या ही सोमवारी म्हणजेच 8 एप्रिलला आहे. तर तुम्हाला 7 एप्रिलला रविवारी संध्याकाळी जेव्हा तुम्ही तुमचं घरातलं सगळं काम आवरेल, स्वयंपाक आवरल्यानंतर तुम्हाला एक उपाय करायचा आहे. एक वाटीभर मीठ घ्यायचं आहे. हे मीठ खडे मीठच असायला हवं, बारीक मीठ तुम्हाला घ्यायचं नाही. जे खडे मीठ असतं ते एका वाटीमध्ये तुम्हाला घ्यायचं.
यानंतर ही वाटी तुम्हाला घ्यायची आणि घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला उतरवून घ्यायची आहे, डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा. एक वाटीमधलं मीठ सर्व व्यक्तीवरून उतरवायचं आहे, ती वाटीच उतरवायची आहेत. स्वतःवरून सुद्धा उतरवून घ्यायचं, कुणाला तरी सांगायचं घरातल्या दुसऱ्या व्यक्तीला स्वतःवरून उतरवण्यासाठी. यानंतर ही वाटी घ्यायची, ही वाटी घेऊन तुम्हाला तुमच्या घरामध्ये दक्षिण दिशेला ठेवून द्यायची आहे. तुमच्या घरामध्ये जी दक्षिण दिशा असेल ती तुम्हाला बघायची आहे आणि त्या दिशेला तुम्हाला ही वाटी ठेवून द्यायची आहे. रात्रभर तुम्हाला ही वाटी तशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी अमावस्या असणार आहे सोमवारी. सकाळी जेव्हा तुम्ही उठून स्नान करायला जाणार आहे त्यावेळी त्या वाटीत थोडंसं मीठ घ्यायचं आणि आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आणि त्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे बघा तुम्हाला याचे दोन फायदे होतील. यामुळे तुम्हाला बघा तुमचे शत्रूसुद्धा नष्ट होतील, त्याचबरोबर आपल्या कुटुंबावर सुद्धा कधीही वाईट संकट ही येत नाही, कारण मीठ हे नकारात्मकता वाईट शक्ती दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानलं जातं. आणि हा जो उपाय आहे तर हा उपाय फक्त आपण सोमवती आणि शनी अमावस्येलाच करू शकतो. या दोन अमावस्येला हा उपाय केल्याने त्याचा फळ निश्चितच आपल्याला प्राप्त होत असतं. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे स्नान करायचं आहे आणि हा उपायसुद्धा तुम्हाला या सोमवती अमावस्येला करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.